अहिल्यानगरचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या निवासस्थानी राजकीय क्षेत्रातील अनेक प्रमुख नेत्यांनी सांत्वनपर भेट देत स्वर्गीय अरुणकाका जगताप यांना श्रद्धांजली वाहिली आहे. संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचे नेतृत्व सर्वसामान्यांच्या हक्कासाठी झगडणारे मनमिळाऊ अरुणकाका जगताप यांचं शुक्रवारी पहाटे दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्याने एक जिवंत इतिहास संपला असून त्यांची जागा कोणतीही व्यक्ती किंवा यंत्रणा भरून काढू शकत नाही, अशी भावना राज्यभरातून व्यक्त होतीये. तर अरुणकाका जगताप यांच्या अंत्यविधीसाठी हजारोंच्या संख्येनं लोक एकत्र जमले होते. केवळ राजकीय कार्यकर्तेच नव्हे तर सामान्य नागरिक, महिला, युवक, शेतकरी, व्यापारी आणि विविध घटकातील विविध क्षेत्रातील लोक आपल्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी उपस्थित होते. तर दुसऱ्या दिवशी नगर शहरातील भवानीनगर येथील जगताप यांच्या निवासस्थानी अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, मंत्री आदिती तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, पद्मश्री पोपटराव पवार, मेहबूब शेख, सूरज चव्हाण, क्षितिज घुले यांसह अनेक प्रमुख नेत्यांनी सांत्वनपर भेट देत स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत श्रद्धांजली अर्पण करत अनेक नेत्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. समाजाच्या प्रत्येक घटकासाठी ते सदैव तत्पर असायचे. अरुणकाका जगताप हे जात, धर्म, पंथ या सर्व भिंती पाडून समाजकार्य करणारे नेतृत्व होते. त्यांच्या राजकारणात कधीही द्वेष नव्हता. ते सर्वांना सोबत घेऊन चालणारे, समोरच्याच्या दुःखात समरस होणारे आणि गरजूंना आधार देणारे नेता होते. अरुणकाका जगताप यांचं निधन म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणातील एक सद्गुणी आदर्श नेतृत्व हरपलंय. त्यांच्या जाण्यानं जो भावनिक आणि सामाजिक रिकामेपणा निर्माण झालाय तो भरून काढणं अशक्य आहे. ते केवळ आमदार नव्हते तर एक जनतेचे सच्चे सेवक आणि प्रेमळ मार्गदर्शक होते. त्यांची आठवण आणि कार्य हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल, अशा आपल्या भावना व्यक्त केल्या. तर यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, सचिन जगताप, अभय आगरकर, सचिन पारखी आदी उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.